आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम matdata junction.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
चुनाव का पर्व, देश का गर्व. आप सब जरूर वोट करिए, बहुत जरूरी है हमारे देश के लिए, हमारी तरक्की के लिए. सो ये अपील है आप सबसे, जरूर वोट करिए. ये मत सोचिए कि वो छुट्टी का दिन है. आप अगर वोट नहीं करेंगे तो हमारा देश आगे कैसे बढ़ेगा?
मित्रांनो, आत्ताच तुम्ही ख्यातनाम कलाकार पूनम धिल्लो यांना ऐकलं आणि यासोबतच तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या कार्यक्रमात म्हणजेच मतदाता जंक्शनमध्ये खूप खूप स्वागत. बरं, मला एक गोष्ट सांगा की तुम्ही nothing like voting, I vote for sure असं कधी म्हटलंय का हो? अहो, म्हटलं नसेल तर एकदा बोलून बघा, खूप छान वाटतं. 2024च्या राष्ट्रीय मतदार दिवसाची हीच थीम आहे आणि हे खरंच आहे. मित्रांनो, मतदाना इतकं महत्वाचं काहीच नाही. प्रत्येक भारतीय नागरिकाला 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मतदानाचा अधिकार आपल्या संविधानानं दिला आहे. मित्रांनो, जशी घर बांधताना घराची प्रत्येक वीट महत्वाची असते, अगदी त्याचप्रमाणे जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीमध्ये सरकार स्थापन करण्यासाठी आपलं प्रत्येक मत अतिशय महत्वाचं असतं. चला तर आपण हीच गोष्ट एका चर्चेमधून समजून घेऊया.
अरे यार, हे लीना कुठे राहिली रे?
हे आले आले, चला चला चला, लवकर चला रे, किती उशीर करताय तुम्ही सगळे.
अरे ड्रायव्हर कुठे आहे?
अरे तुझं काय?
राधे, मी तुला सांगितलं होतं ना नीट चेक कर म्हणून.
अरे मी चेक केलं बाबा, मीच गाडी बुक केली होती. हे नाही नाही, एक मिनिट थांब, मला असं वाटतं तो ट्रॅफिकमध्ये अडकला असेल.
ए, त्याला फोन कर, फोन कर.
ए त्याचा कॉल येतो वाटतं. थांब थांब थांब, एक मिनिट थांब.
सर, मी गाडी घेऊन खाली आलो आहे.
हो दादा, आम्ही तुमचीच वाट बघत होतो. आम्ही उतरतोय खाली. चल रे बाबा, लवकर चल, गाडी आली.
<laughs> चला चला, हो.
नशीब बाबा, आली गाडी एकदाची. चला ए चलो हरिद्वार.
ये.
सर, OTP द्या ना.
हा घ्या, 5321.
ओ दादा, आता सांगा बरं किती वेळात पोचवाल आम्हाला हरिद्वारला?
सर, 5 तास तरी लागतीलच.
काय
5 तास?
हो मॅडम, मी 3 तासात सुद्धा पोचवेन तुम्हाला. पण आज मतदानाचा दिवस आहे ना, त्यामुळे तुम्ही लोक मत द्यायला जाल, मग थोडा वेळ तिथे जाईलच की.
म्हणजे? ओ दादा, तुम्हाला नक्की काय म्हणायचं तरी काय? हां,
सर, म्हणजे तसं बोलायचा मला अधिकार नाही आहे, पण तुमच्यापेक्षा वयाने मोठा आहे म्हणून तुम्हाला आठवण करून देऊ शकतो, बाकी काही नाही. आणि एक गोष्ट मात्र खात्रीने मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला तुमच्या मतदान केंद्रावर घेऊन जाईन आणि तुमचं मतदान होईपर्यंत तिथेच वाट बघेन आणि मग त्यानंतर अगदी आरामात तुम्हाला हरिद्वारला घेऊन जाईन. मी पण मतदान करूनच इथे तुम्हाला घ्यायला आलोय. हे बघा, बोटावरची शाई अजूनही ताजी आहे.
हे घ्या, इथे आम्ही आमची सुट्टी हरिद्वारमध्ये जाऊन मस्त मज्जा करण्याचा विचार करतोय आणि यांचं काय? ओ ड्रायव्हर दादा, आम्हाला कुठे अडकवताय तुम्ही?
बघ ना.
ते काही नाही हा. आम्हाला काही मतबीत द्यायचं नाहीये. तुम्ही गाडी सुरू करा, आपण मस्त हरिद्वारला जाऊया.
हो हो
हो, आपण हरिद्वारलाच जातोय. फक्त निघताना तुम्ही मतदान केंद्रावर जाऊन मत द्या, त्यानंतर आपण हरिद्वारला जाण्यासाठी निघूया.
पण मला एक कळत नाही दादा, तुम्हाला एवढा काय इंटरेस्ट आहे? कोणी मत देवो अगर न देवो, तुम्हाला काय फरक पडतो?
हां.
असं कसं? फरक पडतो की, एका मताने खूप फरक पडतो. ज्या वेळेला तुम्हाला मतदानाच्या ताकदीचा अंदाज येईल तेव्हा ते तुमच्यासाठी स्पेशल होईल. आम्ही मत नक्की देणार. तुम्ही पण मतदार आहात, त्यामुळे तुम्ही एक गोष्ट जाणताच की आपल्या देशाच्या लोकशाही व्यवस्थेला संपूर्ण विश्व सॅल्यूट करतं आणि ह्या लोकशाहीला अधिक गतिशील, व्हायब्रंट ठेवण्यासाठी प्रत्येक मतदाराने आपल्या मतदानाची ड्युटी निभावणं अतिशय गरजेचं आहे. समजलं का? म्हणूनच तर आपण म्हणतो, nothing like voting, I vote for sure.
हो, पण हे बघा, सगळेच लोक मत देत असतील असं मला काही वाटत नाही. हा. आणि काय ग, 10-20% मतं कमी जरी झाली तरी असा काय फरक पडणार आहे?
मग काय?
काय तरीच आपलं. हे बघा, सरकार तेव्हा सुद्धा बनेल आणि देश तसाही चालतोच की.
हो, तुम्ही बरोबर बोलताय. एक घर तयार होताना जर 10-20% विटा कमी लावल्या तर काय फरक पडतो? घर तर तसंही बनतच की.
असं कसं? नाही हा, फरक पडतो. अगदी एखादी वीट कमी झाली तरी फरक पडतो. आणि त्यामुळे भिंतींमध्ये जी गॅप पडते ना, त्यामुळे घराच्या भिंती कमकुवत बनतात, तकलादू बनतात आणि एखादा जोराचा तडाखा लागला तर ती भिंत धाडकन खाली कोसळते ना.
हो, मग हीच गोष्ट लोकशाहीमध्ये सुद्धा लागू होते की मॅडम.
ते कसं काय बरं?
एक एक मत गरजेचं असतं आणि म्हणूनच तर सतत आपण हे बोलतो की nothing like voting, I vote for sure. म्हणजे मता इतकं महत्त्वाचं काहीच नाही. आम्ही मत नक्की देणार. आपल्या देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार सतत आपणा सर्वांना हेच अपील करतायत. मग ते प्रत्येक जागी असो, मोबाईलवर असो, टीव्हीवर असो, रेडिओवर असो. हे बघा, इथे पण ऐका, आपल्या रेडिओवर आता हेच चालू आहे, ऐका.
96.8 crores are the total electors in the country, of which 49.7 crore are male and 47.1 crore are female.
और जो यंग वोटर्स हैं वो 1.82 करोड़ फर्स्ट टाइम वोटर्स इस बार इन चुनावों में वोट देने के लिए हमारे इलेक्टोरल रोल्स में हैं। और अगर इसको हम 20 से 29 साल के वर्ष में देखें, वो करीब 21.5 लाख वोटर हैं जो कि डेमोक्रेसी में भाग लेंगे और अपना फ्यूचर अपने से डिसाइड करेंगे, because they are the biggest stakeholders in the democracy, because they have a larger time to contribute in the society. और जो यंग वोटर्स हैं, आप खाली वोट नहीं देंगे, आप अपने साथ में जो आपके स्कूल के आसपास या कॉलेज के आसपास के लोग हैं उनको भी लेके जाएंगे। So you are our ambassador.
काय मग, ऐकलं ना?
हो, ऐकलंय.
हो, ऐकलं ऐकलं.
ऐकलंय.
इथे भले मी तुमचा ड्रायव्हर आहे, पण अस्सल शक्ती अशा मतदारांच्या हातामध्ये आहे जे मतदान करून देश चालवतात,
तुम्ही अगदी योग्य बोलताय.
एका चांगल्या उमेदवाराची निवड करतात.
हो ना.
हो ना.
आता हे बघा, 5 वर्षांमध्ये ही संधी फक्त एकदाच मिळते, त्यामुळे त्या संधीचा लाभ घेणं हाच समजूतदारपणा आहे. मी आज मतदान केंद्रावर जेव्हा मत दिलं तेव्हा अगदी 15 मिनिटात मत देऊन मोकळा झालो.
काय 15 मिनिटात मत देऊन मोकळे झालात?
हो
एवढ्या लवकर मतदान झालं सुद्धा?
हो ना, आता मतदान करणं खूपच सोपं झालंय.
ते कसं काय?
मतदान केंद्रावर 3 वेगवेगळ्या रांगा असतात.
अच्छा.
अच्छा.
अच्छा
महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी वेगळी रांग असते आणि त्यातूनही ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना मतदानासाठी प्राधान्य दिलं जातं.
अच्छा.
फक्त आपल्या बोटाने EVM मशीनवर आपल्याला हव्या असणाऱ्या उमेदवाराच्या समोरचं बटन दाबून बीपचा आवाज ऐकून आपण समजून जायचं असतं की आपलं मत योग्य ठिकाणी पोचलंय.
हं.
आणि नंतर VVPATवर येणाऱ्या चिठ्ठीवर पाहून मतदाराला आपलं मत दिल्याची खात्री पटते. VVPATवर दिसणारी चिठ्ठी जवळपास 7 सेकंद दिसते आणि त्यानंतर तिथेच ती सुरक्षित जमा होते.
अच्छा, आम्ही या सगळ्याचा विचारच केला नव्हता. मत एक आणि सुविधा अनेक. <laughs>
<laughs> बरं, तुम्हा दोघांनाही आठवतंय का की आपण सर्वांनी 25 जानेवारीला मतदार दिवस साजरा केला होता?
हो.
हो.
आणि तेव्हा आपण एक शपथ पण घेतली होती की मतापेक्षा महत्वाचं काहीच नाही, आम्ही
आम्ही
आम्ही मत
मत नक्की
मत नक्की देणार.
नक्की देणार.
देणार.
<laughs> बरोबर बोलताय तुम्ही. तर मग आता तरी मतदानासाठी जायचंय ना?
अहो दादा, तुमच्या कन्व्हिन्सिंग पॉवरला साष्टांग नमस्कार. मानलं पाहिजे तुम्हाला.
अरे, मी एक जागरूक नागरिक आहे.
ते तर दिसतच आहे आम्हाला.
मी आपलं मत आणि आपल्या देशाच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवतो. मला जेव्हा हे कळलं की तुम्ही सगळे तरुण लोक मतदानाच्या दिवशी हरिद्वारला जायचा प्लॅन करताय, तेव्हा मी माझी मतदानाबद्दल असणारी सर्व माहिती सोप्या पद्धतीने तुम्हाला दिली. मतदान करून तुम्हाला खूप आनंद होईल आणि तुम्ही हरिद्वारच्या प्रवासाचा मुक्तपणे आनंद घेऊ शकाल.
अरे वा ड्रायव्हर साहेब, एक गोष्ट तर मानायला हवी,
तुसी
तुसी ग्रेट
तुस्सी ग्रेट हो
ग्रेट हो
हो भाई.
भाई.
भाई. <laughs>
<laughs> ओ दादा, आता गाडी फिरवून घ्या बरं मतदान केंद्रावर, कारण nothing like voting, I vote for sure.
अरे अरे,
आता आम्ही सुद्धा साजरं करू निवडणुकीचं
निवडणुकीचं पर्व,
निवडणुकीचं पर्व,
पर्व, देशाचा
देशाचा
देशाचा गर्व.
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 जिस देश को महफूज रखा तूने, उसको संवारना भी है तुझको आज।
वतन की मिट्टी पुकारती है, तुझसे अपना हक वो मांगती है.
भविष्य इस मुल्क का अब तेरे हाथों में है.
तकदीर अब तेरे मुल्क की बस तेरे इरादों में है.
तेरे मुल्क को हरदम तेरा साथ है जरूरी.
तेरी आवाज भी जरूरी, तेरा वोट भी जरूरी, तेरी आवाज भी जरूरी, तेरा वोट भी जरूरी, तेरी आवाज भी जरूरी.
शेवटी ड्रायव्हर दादांनी आपल्याकडून मतदान करूनच घेतलं.
हो.
आणि खरं सांगायचं झालं तर खूप छान वाटलं.
खरं खरं.
सर, एक सांगू का तुम्हाला, हे मत देणं म्हणजे काही फार सोपं नाही की आपण नुसतं बटन दाबलं आणि आपलं काम झालं. ती एक जबाबदारी आहे, तो तुमचा आवाज, त्यामुळे मत नक्की दिलं पाहिजे.
हो ना.
माझ्यासारखंच तुम्ही सुद्धा इतरांना मतदान करायला सांगितलं तर आपली लोकशाही यशस्वी होईल, सशक्त होईल.
अगदी बरोबर.
चला.
चला निघूया.
हो हो, चला चलो हरिद्वार.
अरे वा, ड्रायव्हर साहेबांनी तर आज कमालच केली. या तरुणांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून दिली. त्यांच्या खांद्यावर देशाची जबाबदारी आहे आणि तरुणांच्या सहभागानंच या देशाचं लोकशाही पर्व साजरं करून जास्त आनंद मिळेल. तर मित्रांनो, नो your candidate ॲपवर उमेदवाराची संपूर्ण माहिती पाहूनच योग्य उमेदवार निवडा. आणि आता ऑलिम्पिक खेळाडू नीरज चोप्रा आपल्याला काय सांगतायत ते ऐकूया. ते सुद्धा तुम्हाला मतदान करण्याबद्दल सांगत आहेत. लक्ष देऊन ऐका बरं.
मैं नीरज चोपड़ा 2020 टोक्यो ओलंपिक्स में जब मैंने जेवलिन थ्रो में गोल्ड जीता था, बहुत खुश था मैं. मन में एक ही बात थी कि मैंने अपने देश के लिए कुछ किया. जब आप वोट करते हो ना, अपने देश के लिए बहुत खास करते हो. तो इस बार लोकसभा इलेक्शन में वोट करने जरूर जाना. मैं भी वोट करता हूं और मेरी तरह महसूस करना अपने देश के लिए कुछ करने वाली फीलिंग. जोश से मनाएं चुनाव का पर्व, देश का गर्व.
ख्यातनाम कलाकारांच्या साखळीमध्ये जम्मू काश्मीरचे ख्यातनाम सपना सोनी मतदानाबद्दल आपल्याला काय सांगतायत ते आता आपण ऐकूया.
हमारा संविधान हमें इक्वल वोटिंग राइट देता है, तो फिर अपने राइट का इस्तेमाल करने से हम पीछे क्यों हटे? हमारा वोट हमारी आवाज है, वोट जरूर डालेंगे हम.
सच में चुनाव का पर्व देश का गर्व है. Nothing like voting, I vote for sure.
गांव गांव और शहर शहर में ये अभियान चलाएंगे. हर एक वोट बहुमूल्य है, सबको ये बतलाएंगे. गांव गांव और शहर शहर में ये अभियान चलाएंगे.
हर एक वोट बहुमूल्य है, सबको ये बतलाएंगे। हर चुनाव में वोट डाल के, हर चुनाव में वोट डाल के अपना फर्ज निभाएंगे। अपना फर्ज निभाएंगे, अपना फर्ज निभाएंगे। हम हैं जागरूक मतदाता, हम हैं जागरूक मतदाता।
आणि आता वेळ झालीय श्रोत्यांना प्रश्न विचारण्याची. तुमचं उत्तर आम्हाला पुढच्या सोमवारपर्यंत मिळालं पाहिजे. त्यासोबतच तुम्ही तुमचं नाव, पत्ता आणि फोन नंबर नक्की लिहून आम्हाला पाठवा, जेणेकरून तुमचं प्रमाणपत्र आणि पुरस्कार तुम्ही दिलेल्या पत्त्यावर पोहोचवला जाऊ शकेल. मित्रांनो, तुम्ही तुमचं उत्तर आम्हाला आमच्या व्हॉट्सॲप नंबरवर म्हणजेच 9999031950 9999031950 यावर पाठवू शकता. आणि आजचा प्रश्न आहे,
EVMवर बटन दाबल्यावर VVPATवर मतदानाची माहिती देणारी चिठ्ठी तुम्हाला जवळपास किती सेकंद दिसते? यासाठी ऑप्शन आहे ए 5 सेकंद, ऑप्शन बी 3 सेकंद आणि ऑप्शन सी 7 सेकंद. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. EVMवर बटन दाबल्यावर VVPATवर मतदानाची माहिती देणारी चिठ्ठी तुम्हाला जवळपास किती सेकंद दिसते? यासाठी ऑप्शन आहे ए 5 सेकंद, ऑप्शन बी 3 सेकंद आणि ऑप्शन सी 7 सेकंद.
आणि मागच्या भागाच्या विजेत्याचं नाव आहे वातपोरा बडगाम, जम्मू आणि काश्मीर येथील नुसरत हसन वानी. आणि योग्य उत्तर आहे 2014. तुमचं खूप खूप अभिनंदन. भारतीय निवडणूक आयोगातर्फे तुमचं प्रमाणपत्र आणि पुरस्कार तुम्ही दिलेल्या पत्त्यावर लवकरच पाठवला जाईल. मित्रांनो, खुश रहा, जागरूक रहा आणि हो, मतदार यादीमध्ये तुमचं नाव नक्की चेक करा. आपला मताधिकार अजिबात मिस करू नका. आता आपली पुन्हा भेट होईल पुढच्या शुक्रवारी याच वेळी matdata junction कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
आपण ऐकत होतात कार्यक्रम matdata junction. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.